आजचा विषय आहे निश्चयक आणि निश्चयक पद्धती, त्याला क्रेमरची पद्धती असेही म्हणतात. आता आपण बघूया, इथे जे लिहिलेलं आहे A B C D हा आपला निश्चयक आहे. याची कोटी 2 आहे. कोटी 2 का आहे? तर इकडे काय आपण दाखवलंय, 2 आडव्या ओळ्या, म्हणजे इथे 2 आडव्या ओळ्या आहेत आणि 2 उभे स्तंभ आहेत, म्हणून या निश्चयकाची कोटी किती आहे तर 2 आहे. आणि हा निश्चयक जर आपल्याला सोडवायचा असेल तर त्यासाठी काय करावं लागतं, तर हे AD वजा BC म्हणजे असा तिरका गुणाकार आपण करणार. AD A गुणिले D वजा B गुणिले C, हेच इथे लिहिलेलं आहे, AD वजा BC. आता आपण ते उदाहरण घेऊन बघू. A बरोबर निश्चयक आहे आपला 5 3 7 आणि 9, किंमत काढा. तर आपण त्याची उकल कशी काढली, आपण तो लिहून घेतला, बरोबर तिरका गुणाकार 5 गुणिले 9 वजा 3 गुणिले 7, 45, 9 5 45 वजा 7 त्रिक 21, 45 मधून 21 गेले 24 उरले. हे आपल्या निश्चयकाची किंमत आलेली आहे. आता आपण क्रेमरची पद्धती बघणार आहोत. निश्चयक सोडवण्याची ही क्रेमरची पद्धती आहे. आपण आता खाली बघू, इथे लिहिले खालील समीकरणातील सहगुणक व स्थिर पदे. आता इथे काय लिहिलंय, A1x अधिक B1y बरोबर C1, A2x अधिक B2y बरोबर C2. आता याचं निरीक्षण करा, मी इथे खाली बाण दाखवलेत, म्हणजे काय A1 A2 ला बाण दाखवलाय, B1 B2 ला सुद्धा बाण दाखवलाय आणि C1 C2 ला बाण दाखवलाय. तर हेच आपल्याला हे जे उभे स्तंभ दिसत आहेत ना, हेच आपल्याला लागणार आहेत ही क्रेमरची पद्धती सोडवण्यासाठी. A1 A2, B1 B2 आणि C1 C2. पण ते कसे लागणार आहेत ते मी खाली लिहिलेले आहे. D बरोबर पहिल्यामध्ये काय येणार, पहिल्या निश्चयकामध्ये A1 B1 A2 B2 हेच इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर dx काढायचं असेल तर काय घेणार आपण, असे घेणार C1 B1 C2 B2. dy काढायचं असेल तर काय घ्यायचं, A1 A2 C1 C2. हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल. आणि एकदा हे मिळाले आपल्याला तिन्ही की आपण x आणि y ची किंमत काढू शकतो. म्हणजे कशी, तर x बरोबर dx छेद d आणि y बरोबर dy छेद d. आता आपण हे उदाहरण घेऊन सोडू. आपलं उदाहरण आहे क्रेमरच्या पद्धतीने एक सामायिक समीकरण सोडवा. आता इथे लिहिले 5x अधिक 3y बरोबर वजा 11, 2x अधिक 4y बरोबर वजा 10. आता आपले उकल आपण मगाशीच बघितलं, आपल्याकडे काय काय आहे, d, dx, dy या तीन किमती आपल्याला काढायच्या आहेत. तर d बरोबर आपण काय घेणार, हे 5 3 2 आणि 4, तेच इथे लिहिले 5 3 2 आणि 4 निश्चयकाच्या रूपात लिहिले. आता हा निश्चयक सोडवायचा म्हणजे तिरका गुणाकार 5 गुणिले 4 वजा 2 गुणिले 3, 5 चोक 20 आणि 2 बेत्रिक 6, 20 6 गेले राहिले 14. आता डी काढला तसं dx काढायचा.
Dx कसा येतो आपला? C1 B1 C2 B2, म्हणजे वजा 11 वजा 11 3 वजा 10 4. निश्चयक झाला आपला तयार. आता तिरका गुणाकार, वजा 11 गुणिले 4 वजा वजा 10 गुणिले 3, 11 चौक 44, 11ला वजा चिन्ह आहे, ऋण चिन्ह आहे म्हणून वजा 44 झाले. वजा चिन्ह पुन्हा लिहून घेतलं इथे आणि 10 त्रिक 30, 10ला वजा चिन्ह आहे ऋण म्हणून इकडे वजा आले. आता बघा वजा 44, हे बाहेरचे वजा आणि कंसातले वजा, वजा वजा काय झाले? अधिक झाले 30, आणि ही वजाबाकी झाली, चिन्ह भिन्न, वजाबाकी झाली. 44 मधून 30 गेले, राहिले 14, वजा 14. आता आपण dy काढणार. dy कसा काढतो? A1 C1 A2 C2. मग तेच आपण परत लिहून घेतलं, 5 वजा 11 आणि 2 वजा 10. तिरका गुणाकार करणार आपण, 5 गुणिले वजा 10 वजा वजा 11 गुणिले 2, 10 पाची 50, वजा 50 कारण 10ला वजा चिन्ह आहे म्हणून, आणि 11 दुणे 22, हे वजा आणि हे वजा, वजा वजा किती झाले? अधिक, म्हणून इकडे अधिक आले. आता वजा 50 आणि अधिक 22 म्हणजे चिन्ह भिन्न, वजाबाकी होणार, किती आले? वजा 28. आता आपल्याकडे तिन्ही किमती आहेत, डी आहे, dx आहे, dy आहे. आता आपण x आणि y ची किंमत काढू. X बरोबर dx छेद d बरोबर आलेल्या किमती आपण घातल्या, वजा 14 आणि d 14, 14 एके 14, 14 एके 14 म्हणजे किती उरले? वजा 1. हीच आपली x ची किंमत निघाली. आता y तसाच काढायचा, dy छेद d बरोबर dy आपला किती आला होता? वजा 28, d किती आलाय? 14, 14 एके 14, 14 दुणे 28 म्हणून 2 आणि हे वजा वजा 2. उकल स्वरूपात आपण त्याला लिहून घेतलं, x comma y बरोबर वजा 1 आणि 2 हे आपलं उत्तर आलेलं आहे. अशा पद्धतीने क्रेमरच्या पद्धतीने आपण एक सामायिक समीकरण सोडवलं आहे. ठीक आहे.